मी प्रजित अर्जुन भोंडवे, राहणार डोंगरी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. माझ्या मित्राचा कार्यक्रम होता बीड येथे यशराज हॉटेलमध्ये. तिथून बाहेर गेलो मित्रासोबत टपरीवर. तिथं अचानक चार पाच जण मुलं आले, चाकू लावला मला, डायरेक्ट किडनॅप केलं, तिथून उचलिलं. यश आपलं मेटे साहेबाचं सामान नाही का, तिकडे घेऊन गेले. चाकू लावला होता इथं फार नरड्याला. तिथून मग तिथं मारहाण केली. माझा कसं तरी जीव वाचवला मी, हिंजाडलं त्यांना, तिथून प- पळून गेलो.
किती लोक होते?
अं, पहिले चार आले, पुन्हा मागून मागून यायला लागले.
असं काय?
मेटे साहेबात सामान इथं तिकडं.
तुम्हाला संशय कोणत्या व्यक्तीवर आहे?
अं, तुकाराम भीमराव भोंडवे आणि अजित निवृत्ती ससाने आणि अक्षय पिंगळे, तिथला शाहूनगरचा. तो बोलत होता, सुपारी घेतली तुझी दीड लाख रुपयाची, तुला मारायची जीव. अर्जुन भोंडवे जातो हॉस्पिटल अं, बीडमध्ये सरकारी. पुन्हा इथं संध्याकाळी आला तो, त्यांनी धमकी दिली, केस काढून घे नाही तर तुला बीडमध्ये वागून देणार नाही. दुसऱ्या दिवशी डिस्चार्ज झालो, गावात गेलो. गावात पुन्हा हानमार झालं. सगळे सगळे गावातले आले आम्हाला हाणायला. तुकाराम भोंडवे, मयूर भोंडवे, भीमराव भोंडवे, अजय सुधाकर भोंडवे, पंकज सुधाकर भोंडवे, जनार्दन लक्ष्मण भोंडवे, सतीश लक्ष्मण भोंडवे, त्यांनी खूप हार हानमार केली आम्हाला. नारायण धोंडीबा भोंडवे, नामदेव धोंडीबा भोंडवे, आमची गाडी फोडून टाकली, फार नुकसान केले आमचं.
भावासोबत काय झालं?
भावासोबत अं, तलवारीने इथं मारलं त्याला, तिथं दहा टाके इथं हात मोडला एक त्याचा. पुन्हा वडिलाला पण हाणलंय. परत मग आम्ही पाटोदाला गेलो, तिथं तिथं केस केली. तिकडं अजून जॉब काय घेतलेला नाही आमच्या अजून. आणि तो कृष्ण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केला. इथं काही सोय लागणार आम्हाला.
मागणी आहे तुमची?
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आरोपीला अटक केलं पाहिजे. अजून गावात गेला आम्हाला धमकी भेटते, तर गावात येऊ नका म्हणून, अजून हाणणार तुम्हाला गावात आले की, अशी मा पुढली पार्टी म्हणते.
तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
काय झालं होतं?
रविवारी मुलं आली, म्हणले तुमच्या मुलाला किडनॅप केलं बीडला. मी तिथून आलो इथं. मुलं आलो तर पोलीस स्टेशनला पोलिसांनी घेऊन आले ते. त्याला इथं रेफरन्स केला आम्ही त्या पाच नंबर हॉलमध्ये रेफरन्स केला. इथून दुसऱ्या दिवशी आम्हाला डिस्चार्ज मिळाला. डिस्चार्ज मिळाल्यानंतर आम्ही गावाकडे गेलो. गावाकडे गेल्यावर पोरं अं, पाठीमागं होते, मी पुढे गेलो तर मला मला स्वतःला दगडफेक केली त्यांनी, मारलं, मग मला बी मारलं इथं. आणि मी गावाकडे पळून गेलो तर इथं माझ्या म- मोठ्या मुलाचा हात मोडीला, एक पाय मोडीला, डोक्यात कुऱ्हाड घातली, हातावर कुऱ्हाड घातली. बारक्या मुलाच्या डोक्यात कुऱ्हाड घातली. तिथून आम्ही आम्ही पळून गेलो पाटोद्याला. पाटोद्याला गेलो, तिथून आम्हाला रेफरन्स इथं बीडला केलं. अजून आमचा काही पंचनामा झाला नाही, काही नाही. आमच्या घरी गुरं ती जागेवर आहेत आणि गेल्यावर अजून हाणेन म्हणते. आम्हाला न्याय मिळाला.